बाहेरचा शिव जेव्हा एकत्र होतो, लावणी पाची बोटे तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा, सासू म्हणजे काय? माया, सासरा म्हणजे अहंकार, असं आहे. कामी भ्रतारा म्हणजे काय? कामी. सगळ्यांना धरून सुद्धा पकडून सुद्धा हे सगळं करत असताना तरी पण तू ये विठ्ठला, तू ये. प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले, प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. प्रपंचामध्ये सुखी आहे का हो आपण? नाही. सगळं लक्ष्मी गोळा करा, माणसं गोळा करा, सगळं सगळं मुलांना बघा, सगळं शाळा सगळं बघा. तिथून एवढं सगळं करत असताना सुद्धा आपली जनाबाई किती आवडीनं विठुरायाला बोलवायच्या, ये दळू लाग म्हणून, किती किती आवडीनं सगळं हे सगळं अभंग सुचवून एकदम त्याला कसं ते अधिकार मिळाला असेल. अशा पद्धतीनं जेव्हा त्या काय म्हणतात, जनी गात गाईल कीर्ती मागे राहील, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला. याच्यात काय राहिलं हो? पाप राहिलं आहे की नाही? सत्वाचे आदन ठेविले पुण्यम्या वैरिले, सत्वाचे आधन ठेविले पुण्यम्या वैरिले, पाप उतू गेले तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. एवढा जनाबाईचा मोठा अधिकार असताना काही जण घ्यायचे तिच्यावर शंका, असेल का हो ती संत जनाबाई? एवढे शंका लोक असायचे तरी सुद्धा. किंवा नाम विठोबाचे घ्यावे, नाम विठोबाचे घ्यावे, मगा पाऊल टाकावे, मगा पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे, नाम विठोबाचे घ्यावे. ते काय सांगताय, प्रत्येक पाव टाकाने तुम्ही विठ्ठल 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 हा जो मंत्र आहे तो जरी जपला, असं काही नाही की ज्ञानेश्वरीच वाचायला आली पाहिजे, श्लोकच वाचायला आले पाहिजे, असं अशा पद्धतीनं ज्या तेव्हा समजून सांगतात. नाम तारकेची थोर, नाम तारकेची थोर, नाम तारिले अपार, नाम तारिले अपार नाम विठोबाचे घ्यावे, आजा मेळा उधरिला, आजा मेळा उधरिला, चोखा मेळा मुक्ती सनेला, चोखा मेळा मुक्ती सनेला, नाम विठोबाचे घ्यावे. आजा मेळा किती पापी होता हो, नुसतं नारायण नारायण मला किती किती त्याला म्हणजे आजा मेळा उद्धरीला. नंतर नाम दळण कांडणी, माझा विठुराय अहो सगळं दळण कांडण सगळं करू लागायचं माझ्या जनाबाईला, केवढी भक्ती मोठी ती. नाम दळण कांडणी म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची जनी, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे, नाम विठोबाचे घ्यावे. जनी म्हणे आत्मा एक, किती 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 म्हणजे बघा, जनी म्हणे आत्मा एक, सर्वाभूती तो व्यापक, भजन करी महादेव, हा रामपूजी सदाशिव. मग जेव्हा जनाबाई 14 माणसांचं एवढं घरचं सगळं काम करून विठ्ठलाला विसरत नव्हती. मग आपल्याला 2 मुलं सांभाळायचं कठीण झाले बघा, तरी पण आपण बरे आहेत म्हणजे हो, आपण सगळे चांगले आहेत. इतरांचं सांगूया, नाही जमत हो आम्हाला, नाही नाही त्या विषयातून आम्ही जरा लांबच आहे हो, असे सरळ सांगतात की नाही हो आम्हाला नाही जमायचं, ते तिकडे अडकलो का आम्ही हो, पूर्ण अडकूनच जातो. हे जेव्हा संत कबीर महाराजांना कळलं की आहे हो कोणतरी संत जनाबाई आहे आणि खूप म्हणजे विठ्ठल.